ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकाच कुटुंबातील तिघांचा नदीपात्रात बुडून मृत्यू. आजरा तालुक्यातील सुळे गावावर शोककळा. एकाच कुटुंबातील तिघांचा गजरगाव येथील हिरण्यकेशी नदीपात्रात आज मंगळवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास आंघोळीसाठी गेले असता पाण्यात बुडून मृत्यू झाला. सुळे तालुका आजरा येथील अरुण बचाराम कटाळे वय पंचावन्न, उदय बचाराम कटाळे वय बावन्न या सख्या भावांचा व जयप्रकाश अरुण कटाळे वय तेरा या तिघांचा मृत्यू झाला. सुदैवाने ऋग्वेद अरुण कटाळे याला वाचवण्यात यश आलं.
यात्रेनिमित्त कटाळे कुटुंबीय एकत्र कपडे धुण्यासाठी गजरगाव येथील हिरण्यकेशी नदीच्या बंधाऱ्याजवळ आज सकाळी लवकर गेले होते. कपडे धुवून झाल्यानंतर सर्वजण नदीमध्ये आंघोळीसाठी उतरले. बंधाऱ्यामधील पाणी खोल होतं, त्यामुळे त्यांना पोहताना पाण्याचा अंदाज आला नसल्याने सर्वजण पाण्यात बुडू लागले. त्यातच तिघांचा बुडून मृत्यू झाला. मात्र ऋग्वेद अरुण कटाळे याला वाचवण्यात यश आलं. दोघांचे मृतदेह मिळाले असून जयप्रकाश अरुण कटाळे यांच्या मृतदेहाचा शोध सुरू आहे. यात्रा काळामध्ये ही घटना घडल्याने सुळे गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केला जातोय.